ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता बीडनंतर परभणीत देखील मोर्चा काढण्यात आला. यावेळी सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. त्यावेळी मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना थेट वॉर्निंग दिली. देशमुख कुटुंबियांना धमकी दिली तर रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा जरांगे यांनी दिला. मी आतापर्यंत कोणाचंही नाव घेतलं नाही, पण आता मी नाव घेऊन बोलतोय. पण देशमुख कुटुंबाला या काळात कोणाला त्रास झाला किंवा धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने देखील फिरू देणार नाही. आमचा एक भाऊ गेला तो आम्ही सहन केला, पण इथून पुढे देशमुख कुटुंबाला त्रास झाला तर कोणालाच रस्त्यावर फिरू देणार नाही. जेव्हा अस्मितेचा विषय येतो तेव्हा सहन होत नाही असं मनोज जरांगे म्हणाले. एकही आरोपी बाहेर आला तर सोडणार नाही असा इशारा देखील मनोज जरांगे यांनी यावेळी दिला. धनंजय देशमुखांना धमकी देण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे हल्ले झाले तर जशास तसं उत्तर द्यायचं असं म्हणत जरांगे यांनी दंड थोपटले. आरोपींना फाशी देणार असं मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय असंही जरांगे यांनी यावेळी सांगितलं. मराठ्यांवर संकट येईल तेव्हा मी मदतीला येईल असंही जरांगे म्हणाले. दरम्यान आरोपींना पुण्यात कुणी सांभाळले? सगळे आरोपी पुण्यातच का सापडतात? हत्या आणि खंडणी आरोपीची नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मागणी देखील मनोज जरांगे यांनी केली. पुण्यातून का अटक होते? सगळेच आरोपी पुण्यात का सापडतात असा संशय त्यांनी व्यक्त केला. तसेच याचा अर्थ सरकारचा आणि सरकारमधील कुठल्यातरी मंत्र्यांचा यांना राजकीय पाठबळ आहे असा गंभीर आरोप जरांगे यांनी केला.
करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.